आशीर्वादचे रहस्य काय? खुलेआम दारू विक्रीला आशीर्वाद कुणाचा? कोणत्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव येणार पुढे? त्या दीड लाखांचे लाभार्थी कोण? कोणते मासे गळाला लागणार?
वर्धा जिल्हा हा दारूबंदी जिल्हा असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. वर्धा जिल्ह्यात राष्ट्रपिता महात्मा गांधी व आचार्य विनोबा भावे यांचे एकाकाळी वास्तव्य होते. परंतु आता मात्र या दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्यात चक्क दारूचा महापूर वाहताना दिसून येत आहे. वर्धा जिल्हा लगत असलेल्या खरांगणा मोरंगणा परिसरातील आशीर्वाद नामक हॉटेलवर खुलेआम दारू विक्रीने जोर धरला असून त्या ठिकाणी बैठकी सुसज्ज व्यवस्था देखील असल्याचे पाहायला मिळत आहे. या अवैध धंद्याची माहिती हॉटेलमधील कर्मचाऱ्यांपासून घेतली असता तेथील कर्मचारी चक्क पोलिसांना दीड लाख रुपये देत असल्याचे सांगण्यात आले आहे. तर या दीड लाखांचे नेमके लाभार्थी कोण हे गूढ अद्यापही कायम आहे. गेल्या काही दिवसाआधीच खरांगणा पोलिसांमार्फत या ठिकाणी कारवाई केली असता कारवाईत मात्र दोन हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हे संशयास्पदच. खुल्या मोठ्या प्रमाणात दारू विक्री होत असताना कारवाई फक्त दोन हजार एकशे साठ रुपयांचीच असे का? माननीय पोलीस अधीक्षकांनी चौकशी केली असता काही कर्मचाऱ्यांचे नाव लवकरच पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुसूचित प्रकारामुळे खरांगणा पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब या प्रकरणात काय कारवाई करतील? कोणते मोठे मासे गळाला लागणार? आता याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news Wardha.